नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवायचा खास विषय म्हणजे आज मी ब्लॉग घेणार नव्हतो, पण म्हणलं विषय आहे. तर मी कालच्या जर कालच्या व्हिडिओमध्ये पण मांडलं, कालचा पण त्यामध्ये ह्याचा विषय मांडणार होतो, पण ते डिफिकल्ट कंटेंट तो वेगळा होता. तर म्हणलं आजचा कंटेंट विषयच काहीतरी सांगतो म्हणलं. तर मित्रांनो, मी लवकरच पांडुरंग वाघमारे कॉमेडी या प्रोडक्शनमध्ये मी जातोय काम करायला. एक नवीन आपला एक एपिसोड आहे तर, आणि कन्फर्म नाही, आलता फोन मला, पण येतोय मी लवकरच भेट भेटायला. तर तिथले कोण फॅन असतील तर माझे या तिथं कटफळा शूट शूटिंग आहे आमचा, कटफळा भेटू आपण लोकेशनवरती. तर मी तुम्हाला केव्हा येणार आहे, का कुठली तारीख आहे, काय काय डेट फिक्स आहे आणि वार कोणता आहे, मी येईन त्या मग त्या कुठल्या त्या व्हिडिओ मी शूट करून त्यात मी सांगणार आहे. मी व्हिडिओ करून मी सांगणार आहे. तर तुम्हाला मी कुठल्या डेटला येतोय, कुठल्या तारीखला येतोय मी बारामतीला पांडुरंग वाघमारे कॉमेडी प्रोडक्शनमध्ये काम करायला. आणि मित्रांनो, दुसऱ्यांदा आपला मी भरपूर त्यांच्याकडे शूट केले आणि भरपूर एपिसोडमध्ये मी काम केलं त्यांच्यासंग. तसं की माझा पहिला शूटिंगचा पहिला दिवस की तो होता एपिसोड पांडू झाला पोतराज, तो भन्नाट भन्नाट कॉमेडी एपिसोड होता. ते काय कारणास्तव तो प्रायव्हेट केला, काय लॉज काय काय कारण होतं या मागं म्हणून तो प्रायव्हेट केला तो आणि पब्लिक नाही, पण त्याला भरभरून तुम्ही प्रेम दिलं त्या एपिसोडला. आणि बघा आप्पाचं लगीन त्या एपिसोडला पण तुम्ही भरभरून प्रेम दिलं. आणि नवीन सरांचा आलाय बघा ते एपिसोड, तर बघितलं नसतं तर बघा, पांडुरंग वाघमारे कॉमेडियन यूट्यूब चॅनल आहे, तर जाऊन नक्की बघा. आणि आप्पाचं लगीन हा एपिसोड तुम्ही बघितला नसेल पूर्ण वॉचिंग करा त्याला. आणि आपला जे नवीन एपिसोड येणार आहे त्याला पण भरभरून सपोर्ट करा, भरभरून प्रेम करा. आता पुढल्या एपिसोडमध्ये मी दिसणार आहे आणि पांडुरंग सरांची टीम आणि मी टीममध्ये मिळून काम करणार आहे मी. तर तुमची भरपूर कमेंट होते की पांडुरंग सरांचे फॅन पण मला कमेंट करत होते की अरे काय का शूटिंगला जाईना, काय काय झालं विषय. तर मी त्यावरती काही वर चर्चा केली नाही, म्हणलं जावा वेळ येईन तेव्हा मी सांगेल म्हणलं व्हिडिओमधनं बघू. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं येणार आहे म्हणून, आणि केव्हा येणार आहे मी तो तो पुढला व्हिडिओ मी शूट करेल आणि ते डेट तारीख वार सगळं मी सांगेल त्यातमध्ये. चला कोण कोण आहे बघा इथं, बघा मम्मी, बघा मम्मी काय करते, मी स्वयंपाक कर, हो का मम्मी स्वयंपाक स्वयंपाक करते.
लागले.
आईला लागले बघा डोक्यात इथं लागले.
तसं लावू नको मला सांगू नको.
आणि काय होतंय हिला, काय होतंय
मला लावायची गरज आहे का तसलं? हा होय. हा.
असून ते मग काय माणूस. तर मित्रांनो, अशा गोष्टी असतात. चला, ब्लॉगला इथं सेंड करतो. बघा, मी एवढ्या तीन मिनिटा व्हिडिओसाठी पण माझी टोटल माहिती देत असतो ब्लॉगमध्ये. तर बघा, इथं आपलं सगळ्या गोष्टी इथं आणि बॅक साईडला म्हणतात ते आपलं सगळ्या गोष्टी, एडिटिंग, साऊंड, सगळ्या गोष्टी आहेत एडिटिंग हे. आणि मेन जर एपिसोड मोठा असला तर वेब सिरीज वगैरे काही कॉमेडी एपिसोड मी इथे एडिटिंग करतो, सगळ्या गोष्टी, साऊंड वगैरे बसवते, म्युझिक म्युझिक करतो. आणि चला, तीन मिनिटाचा व्हिडिओ झाला, अपलोडिंग करायचा टायमिंग होऊन गेला, तर दहालाच पोस्ट करावं लागतो व्हिडिओ. चला, बाय.